आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे पास्ता. पास्त्यासाठी इथे एक चमचा तेल घेतलेला आहे, 2-3 लसणीच्या पाकळ्या टाकलेल्या आहे, एक कांदा टाकायचा इथे, इथे गाजर टाकलेला आहे, इथे सिमला मिरची टाकायची आणि इथे कोबी टाकायची. कारण या भाज्या टाकायच्या ह्याच्यासाठी मुलांच्या पोटात भाज्या गेल्या पाहिजे आणि भाज्या पौष्टिक आहेत. तर आपण या तेलावर आहे ना खाली परतून घ्यायचं आहे. भाज्यांना फक्त सॉफ्ट करायचं आहे. हे सोया सॉस आहे 1 चमचा, चिली सॉस आहे 1 चमचा आणि टोमॅटोचा केचप आहे 1 चमचा. इथे चवीनुसार मीठ टाकायचा आणि इथे चिली पेस्ट टाकायची, मिक्स करून घ्यायचं. इथे पास्ता टाकायचा. पास्त्याला पहिले बॉईल केलेला आहे. नक्की माझ्या पद्धतीने बनवा, एक नंबर टेस्ट येतो. आणि अशा भरपूर भाज्या टाकायच्या, म्हणजे मुलांच्या पोटात भाज्या जातात. तर इथे बघा आपला पास्ता झालेला आहे. तर चीज टाकून घ्यायची, तुमच्याकडे जी चीज असेल ती तुम्ही टाकून घ्या. इथे मी चीज टाकले. इथे चीजला आपण मिक्स करायचा 1 मिनिट. इथे पास्ता झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.